महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
Infosys चे संपादक एन आर नारायण मूर्ती आणि त्यांच्या पत्नी खासदार Sudha Murthy आणि कर्नाटक सरकार यांच्यातला एक नवाच वाद सध्या चव्हाट्यावर आलेला आहे. म्हणजे नारायण मूर्ती आणि Sudha Murthy यांनी आपलं सगळं साम्राज्य कर्नाटकातून वाढवलं. काही वेळा वादग्रस्त विधानांच्यामुळे ते चर्चेतही आले. आता तर त्यांनी थेट कर्नाटक सरकारच्या एका मोहिमेला विरोध करून मुख्यमंत्र्यांची नाराजी उडवून घेतली. हीच योजना केंद्र सरकारची असती तर तुम्ही काय भूमिका घेतली असती असं विचारून मुख्यमंत्री Siddaramaiah यांनी त्यांचा दुटप्पीपणा उघड केला आहे. नेमकं काय प्रकरण आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. कर्नाटकातल्या मागासवर्ग आयोगाकडून म्हणजे Karnataka State Backward Classes Commission त्यांच्याकडून एक सर्वे करण्यात येत होता. राज्यातल्या संपूर्ण लोकसंख्येचा आणि सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक असा हा अभ्यास आहे, ज्याला जातीय जनगणना म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हा सर्वे बावीस सप्टेंबर पासून सुरू झाला. सर्व जाती समुदायांच्या लोकांच्याकडून या सर्वेमध्ये माहिती भरून घेण्यात येते. सर्वे करणारे लोक Infosys चे प्रमुख नारायण मूर्ती आणि त्यांच्या पत्नी खासदार Sudha Murthy यांच्या बेंगलोरमधल्या घरी गेले तेव्हा या दोघांनी आपली माहिती द्यायलाच नकार दिला. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा सर्वेक्षक त्यांच्या घरी पोहोचले तेव्हा मूर्ती दाम्पत्याने त्यांना स्पष्ट सांगितलं, आम्हाला सर्वे नको आहे, आपण कोणत्याही मागासवर्गीय समुदायातून आलेलो नाही, त्यामुळं अशा सरकारी प्रक्रियेत भाग घेण्याची आवश्यकता आम्हाला वाटत नाही, असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलं. सर्वेमधून बाहेर राहण्यासाठी उभयतांनी राज्य सरकारला एक स्वघोषणापत्रही सादर केलं. मूर्ती दाम्पत्यानं अशा वर्तनामुळं राज्य सरकारनं सुरू केलेल्या एका मोहिमेचा उपमर्द केल्याची टीका होऊ लागली. त्यांच्या या वर्तनाची दखल थेट मुख्यमंत्री Siddaramaiah, उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार आणि एकूण कर्नाटक सरकारनं घेतलेली आहे. Sudha Murthy यांना भारतीय जनता पक्षानं राज्यसभेवर पाठवलंय, त्यामुळे त्यांना भाजपशी जवळीक वाटणं स्वाभाविक आहे. नारायण मूर्ती सुद्धा वेळोवेळी भाजपची जी भूमिका आहे त्या भूमिकेला पूरकच काही बाई बोलत असतात. पण आपण ज्या राज्याचे रहिवासी आहोत त्या राज्याचाही त्यांनी आदर केला पाहिजे अशा भावना या निमित्तानं व्यक्त होत आहेत. कर्नाटकचे मुख्यमंत्री Siddaramaiah यांनी एन आर नारायण मूर्ती आणि त्यांच्या पत्नी Sudha Murthy यांना सामाजिक आणि सर्व शैक्षणिक सर्वेक्षणावरल्या त्यांच्या भूमिकेबद्दल कठोर शब्दात प्रत्युत्तर दिले. Siddaramaiah म्हणाले, हे सर्वेक्षण केवळ मागासवर्गीयांसाठी नाही, राज्यातल्या संपूर्ण लोकसंख्येची मोजदाद या अंतर्गत होते आहे.
Siddaramaiah म्हणाले, त्यांनी सहभागी होणं किंवा न होणं हे त्यांच्यावर अवलंबून आहे. हा मागासवर्गीयांचा सर्वे नाही हे त्यांना समजत नसेल तर मी तरी काय करू शकतो? ते Infosys चे संस्थापक आहेत म्हणून त्यांना सगळं कळतं का? आम्ही वीस वेळा स्पष्ट केलंय की हा मागासवर्गीयांचा सर्वे नाही, हा लोकसंख्येचा सर्वे आहे.
ಮತ್ತೆ ಅವ್ರಿಗೆ ಅರ್ಥ ಆಗದಿದ್ರೆ ನಾವೇನು ಮಾಡೋಕ್ಕಾಗುತ್ತೆ? ಅವ್ರು ಬೃಹಸ್ಪತಿನ? ನಾವು ಇಪ್ಪತ್ತು ಸಾರಿ ಹೇಳಿದ್ದೀವಿ, ಇದು ಹಿಂದುಳಿದವರ ಸಮೀಕ್ಷೆ ಅಲ್ಲ, ಗೊತ್ತಾಯ್ತಾ? ಇದು ಇಡೀ ಪಾಪ್ಯುಲೇಷನ್ ಸಮೀಕ್ಷೆ.
Siddaramaiah म्हणाले, आम्ही अनेकदा स्पष्ट सांगितलंय, पण तरी सुद्धा Sudha Murthy आणि नारायण मूर्ती हे या सर्वेला मागासवर्गीय सर्वेच समजतायत, ते चुकीचं आहे. केंद्र सरकार सुद्धा अशा प्रकारचा सर्वे करतंय, मग ते केंद्राच्या सर्वेमध्ये सहभाग व्हायला नकार देणार का? कदाचित राज्य सरकारच्या सर्वेबाबत त्यांचं चुकीचं आकलन झालं असावं. उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी सुद्धा त्यावर प्रतिक्रिया दिली. त्यांनी म्हटलंय की आम्ही कुणालाही सर्वेमध्ये भाग घेण्यासाठी जबरदस्ती करत नाही, हा पूर्णपणे स्वेच्छेचा उपक्रम आहे.
ನಾವು ಯಾರಿಗೂ ಯಾರಿಗೂ ಬಲವಂತ ಮಾಡೋಕ್ಕಾಗಲ್ಲ. ಅವರ ಸ್ವ ಇಚ್ಛೆ ಸ್ವ ಇಚ್ಛೆ ಇಷ್ಟು ಮಾತ್ರ ಹೇಳ್ತೀನಿ.
Infosys चे माजी सीईओ मोहनदास पै यांनी देखील जातीनिहाय सर्वेवर टीका केली. त्यांनी म्हटलंय की ही प्रक्रिया विकास, रोजगार आणि तंत्रज्ञानाच्या तुलनेत अत्यंत किरकोळ आहे. कर्नाटकचे मंत्री विकासाऐवजी जात सर्वेक्षण आणि तुष्टीकरणावर जास्त लक्ष देतात, त्यामुळं राज्य मागे पडतंय आणि मोक मोफत योजनांसाठी कर्ज घेतंय. म्हणजे कर्नाटक उच्च न्यायालयाने सुद्धा राज्य सरकारला आदेश दिलाय की त्यांनी सार्वजनिकरित्या जाहीर करायला पाहिजे की सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक सर्वे अनिवार्य नाही. पण न्यायालयाने हे स्पष्ट केलंय की सर्वेक्षक कोणत्याही व्यक्तीकडून जबर जबरदस्तीनं माहिती घेऊ शकणार नाहीत आणि गोळा केलेली माहिती गुप्त ठेवली जाईल, ती फक्त मागासवर्ग आयोगालाच उपलब्ध असेल. म्हणजे कर्नाटक सरकारचा उच्च न्यायालयाचा आदेश आहे. मात्र या सर्वेचा उद्देश मागासवर्गीयांना लाभ देण्याचा आहे आणि अशी माहिती गोळा करणं नागरिकांच्या अधिकारांचं उल्लंघन नाही असं सुद्धा न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. आता Narayana Murthy आणि Sudha Murthy ही मोठी नावं असल्यामुळे त्यांची छोटी कृती ही चर्चेची बनते. तसंच इथेही घडलंय. अर्थात नायना Narayana Murthy यांचं नाव यापूर्वी अनेक वादांशी जोडलं गेलंय. भारतीय तरुणांनी देशाच्या विकासासाठी आणि उत्पादकता वाढवण्यासाठी आठवड्या आठवड्यातून सत्तर तास काम करायला हवं असं वक्तव्य काही महिन्यांच्या पूर्वी त्यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या. Narayana Murthy यांनी भारतातील आरक्षण धोरणावरही अनेकदा टीका केली आहे, मतप्रदर्शन केले. I T क्षेत्रात आरक्षणाला विरोध केला करण्याची भूमिका त्यांनी वेळोवेळी मांडलेली आहे. त्यांची भूमिका ही नेहमी सामाजिक न्याय आणि वंचित घटकांच्या विरोधात असल्याचं वेळोवेळी आढळून आलं आहे.
त्यांचा इतिहास जाणूनच कर्नाटकचे मुख्यमंत्री Siddaramaiah यांनी त्यांचा प्रकट समाचार घेताना ते Infosys चे संस्थापक असल्यानं काही बृहस्पती आहेत का, असा सवाल केलाय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे केंद्र सरकारच्या अशा सर्वेला विरोध करण्याचं धाडस नारायण मूर्ती दाखवतील का, अशी विचारणा सुद्धा त्यांनी केली आहे. मूर्ती दाम्पत्यानं सर्वे फक्त मागासवर्गीयांसाठी आहे असं समजून त्यात भाग घेण्यास नकार दिला, तर सरकारचा दावा आहे की हा सर्वसमावेशक सर्वे आहे आणि मूर्ती दाम्पत्याची भूमिका चुकीच्या समजुतीवर आधारित आहे. एकूणच देशाच्या एकूण उद्योग जगतातलं एक मोठं घराणं आणि कर्नाटक सरकार यांच्यातला हा वाद आहे. खरं तर एरवी सामान्य माणसानं असा फॉर्म भरून द्यायला नकार दिला असता तर त्याची चर्चा झाली नसती, पण नारायण मूर्तीसारखे यांच्या नारायण मूर्तीसारख्या या व्यक्तीनं थेट कर्नाटक सरकारच्या एका मोहिमेच्या विरोधातच भूमिका घेतली आहे, त्यामुळं त्याची चर्चा झालेली आहे आणि स्वाभाविकपणे प्रश्न त्यांच्या एकूण राजकीय भूमिकेसंदर्भातच उपस्थित झाला आहे. म्हणजे हा जर सर्वे केंद्र सरकारचा असता तर केंद्र सरकारच्या मोदी सरकारच्या सर्वेला नारायण मूर्ती यांनी असाच प्रतिसाद दिला असता का, हा तो प्रश्न आहे. आणि तिथं नारायण मूर्ती आणि Sudha Murthy यांची नेमकी भूमिका आणि या सर्वेला विरोध करण्यामागची त्यांची भूमिका या सगळ्यावर प्रकाश पडताना दिसतो. धन्यवाद.